आज चालवलंय आईला दवाखान्यात. चला, सगळे आजारी पडले तर आईला काय गाडी जमत नाही फोर व्हीलर, म्हणून टू व्हीलरवरती चालवलंय. चला.
चालेल आपण.
कुठं जायचं म्हणलं की पोरच मागं लागतात. घ्या बरं हिला पहिलं. बसा येईन काय तुला ह्या गाडीवर?
बस.
जाऊ म्हणतोय फोर व्हीलर मध्ये तर.
आधी उस्मानाला.
चल. सरकारी हॉस्पिटल नाही नेत, प्रायव्हेटला चालवलं आईला. सगळं खरं खरं सांगा डॉक्टरला काय काय होतं. चला, गोळ्या घेतल्यात 650 रुपयाच्या. का ग पायऱ्यावर बसले?
पाय दुखायला लागले जरा.
पाय गळायला लागला का? मग चल बस गाडीवर. तुला म्हणलं होतं फोर व्हीलर घेऊन येतो तर नको म्हणते.
आधी तुम्हाला होते, पुन्हा उलटे झाले.
घरी आलो तर पिवळे मोबाईल घेऊन बसलीच आहे का? काय करा ह्यांना, ह्याला शाळेतच टाकतो आता. आई, सगळ्या गोळ्या टाइम खबर का? जेवण कर पहिले. पूजा सांगतो द्यायला. ए पूजा, पूजा, आईला जेवायला वाढ. आणि तुझ्या गोळ्या खा बरं का. तुझ्या खाल्ली का नाही सकाळचे? अगं, तुम्हाला लगेच बरं वाटायला लागले की कसं गोळ्या सोडून देता र? त्याचा डोस पूर्ण करा ना. आता 12 वाजले तरी तू सकाळची गोळी खाल्ली नाही, पुन्हा माझ्या डोक्याला ताप. डबा बांध. आईला गोळ्या खायच्या माहित नाही, मी आईला समजावून सांगतो गोळ्या खायच्या. हे बघ काय, हे जे आहे ना, जेवणानंतर सकाळ संध्याकाळ एक खायची, ध्यानात ठेवा. बघ, इकडं इकडं काट मारलं, इकडं बरोबर केलंय ना. काय?
कुठं नेलं दवाखान्यात?
दवाखान्यात नेलं इथं प्रायव्हेटला, प्रायव्हेटला.
काय सांगितलं?
संघ यायचं असतं मग तुम्ही.
तुला म्हणलं येऊ का तू काय?
टू व्हीलर वर कसं बसणार दोन दोन तीन तीन?
मोठी गाडी घेऊन नसतं आलो मी.
मोठी फोर व्हीलर.
हा.
काहीतरीच. ए आया, इकडं बघ. ही खुडलं या, ती जेवणाआधी घ्यायची, ही जेवणानंतर एक एक. आणि हा.
जेवायच्या आधी.
ही हो इथं, हा खा.
खाऊ मग आता.
हो, इथं तिन्ही लिहिलंय का नाही? तर तिन्ही टाइम जेवणानंतर घ्यायची आणि दोन टाइम आणि जेवणाआधी, समजलं का? आणि खोकल्याचं औषध आहे बघ ही.
पाणी घे ना.
5 ml तीन वेळा आहे. ओके, 5 ml तीन वेळा म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ. 5 ml म्हणजे आता तुला सांगतो, बाटली आता झाकण. 5 ml म्हणजे, 5 ml कुठे गेलं? 5 ml, 5 ml म्हणजे अर्धा टोपान, ह्याचा अर्धा टोपान. औ ध्यानात राहिलं का? हे तर एक एक राहिलंय जेवणानंतर, ही पण जेवणानंतर, पण ही दुपारी पण खायची. ही फक्त सकाळ संध्याकाळ आणि ही जेवणाआधी. ही जेवणाआधी खाल्ली ना? खाय. काही कृष्णा, पाणी गिर मम्मीला या आजीला. उठ लवकर. पिवळ्या सांग का. हे पूजा, पाणी दे गायला. तुझं ॲडमिशन करायचं, ठीक आहे. ओके, इथं डॉक्युमेंट ठेवल्यात. मी चाललोय जरा ऑफिसला. हे बघ, हे काका आला की काकाकडे द्या. तर आज बाहुड्या कृष्णाचं आणि ओमाचं ॲडमिशन करणार आहे. बघू काय होतंय. झालं दोन.
विषय असा झाला की आप्पाच्या गाडीचा टू व्हीलरचा इन्शुरन्स पण संपला, PUC पण संपली आणि RC पण एक्सपायर झाली. सगळं चेंज करायचंय आज. तेवढं तरी काम करून घ्यावं लागेल मला, सगळ्या गोष्टी रिन्यू करून घ्यावं लागतं त्याला. नाहीतर RTOने पकडल्यावर सगळं म्हणतात कुठनं गाडी आणि काय, मग मोठा लट फाईन टाकत्याला. ओमा आलाय काय? ओमा सकाळी लय भारी सायकल उडवत होता रा. हा ओमा. तर मित्रांनो, जस्ट बाहेर गेलतो, NOCची कॉपी काढून आणली, कलर. आता गाडीचं इन्शुरन्स संपला, ते रिन्यू करायला जायचं. RC पण घेऊन जायचंय RTO ऑफिसला. काय
मम्मी पण आली.
कुठे हाय वय? चला, तुमच्यासाठी काय खायला आणलंय मी, काय आणलंय, काय आणलंय, वाटून घ्यायची, वाटून घ्यायची. ए ती तुम्ही दोघात आणि ही तुमच्या दोघात. राजूला दे थोडी. हो कृष्णा, हा दोघींनी घ्या वाटून, वाटून वाटून घ्या.
ते दोघं जण खाते, आम्ही तिघं जण.
हा खावा. ए पिहो उड्या. ए आहे बरे का ग? आले कमी हातपाय?
कोणी दिलं?
हा पूजा, तुझं
आता की माझं मी अर्ध्या.
दुपारची गोळी खा की आहे मग. दुपारची एक आहे की त्यातली दुपारची खाऊन झोप झोपून.
हो, आणखीन काय
नाही, दोनच आणल्या तर पोरांना दिलं ह्यांना. पिवड्या ऐक पिऊ, आतमध्ये चल, बाहेर खेळू नको. चल आतमध्ये, चल आतमध्ये. शंभू, दरवाजा लावून ये, गेट लावून ये, आत टाकून.
ए आत में जा रे, आत में जा दुर्गा, जा आतमध्ये.
चला चला, गोळा जाऊ तिकडे.
ए बरे उठ उतर, जा आतमध्ये.
मित्रांनो, RTO ऑफिसला आलो पण आज बंद आहे, शनिवार रविवार सगळी एजंट पण बंद आहे. हे बघा मेन ऑफिस आहे इकडं, हे मेन ऑफिस पण बंद आहे. हे बघा, त्याच्यामुळे आज काय काम होऊ शकत नाही. मला वाटलं होईल, जाऊ द्या मरू द्या, बघूया नंतर. चला,
लावलं तरी
तुम्ही सगळेजण बाहेर आलाच कस काय?
नाही तर हो का ह्याच्यात आल्यात, गेट लावलं होतं तर
तेवढ्या तुला सांगितलं होतं ना बाहेर येऊ नको.
दोघी पण बसतात त्यात.
इकडे इथे थांब, इकडे इकडे इथे थांब. तुला सांगितलं होतं ना बाहेर येऊ नको. इकडे इकडे या, इकडे ये म्हणतोय तुला तेवढ्या.
कोणाचं ऐका नाही.
इकडे या, इकडे या दुर्गा, इकडे इकडे.
इतक्या चला चला म्हणतोय, कोण नाही आला आतमध्ये, आता यायला लागला.
बाहेर येऊ नका म्हणलं होतं ना, गेटच्या आतमध्ये खेळा. बाहेर का आला हो आतमध्ये?
काय रे, माझं नाही तुम्हाला मान पडला आत्तेच म्हणल्या.
चल आतमध्ये हो.
दुर्गा दुर्गा काकी. ए ए बाबा, काय तोंड केलंय? चहा पिऊन आलात बाहेर. दुर्गा बघा कशी करते. दुर्गा बेटी.
तर मित्रांनो, आपल्याकडे आलेले आहेत आप्पा आणि आपले दोन टीम मधले मित्र आप्पाच्या मुलाला बघण्यासाठी आणि मला सुद्धा बघण्यासाठी. मी पण आजारी आहे ना. तर इकडं आहे आप्पू, आप्पू मुलानी. इकडं आहे अजिंक्य, रॅपर अजिंक्य.
अरे आप कशी नाव आहे ती?
इकडं आहे पप्पू.
ट्रिपल ए.
आप्पू, आप्पा, अजिंक्य.
बापू.
थोडं गाणं लावून आहे.
लावलं.
हा, म्हणजे गाणं ऐकून बरी होशील, नाच नको.
गाणं ऐकायचं कशी घ्यायचं?
हा,
गागा फुगा.
फुल केला, लय आवाज आहे.
फुल वॉल्यूम फुल आहे का? त्याला लावायचं मोठ्याला. हे असं धरा. हा
त्याचा आवाज कवर चुकीचा आहे हो हे.
हा.
हे दुर्गा कशी नाचते हो, झोपूनच नाचते.
माझ्या गँगची दहशत, माझी नाकाबंदी, नको आडव्यात जाऊ देत नाही पळायची संधी. माझी आदत गंदी, समोर असू दे कोण बी, हातात राहू दे कोयता नाही तर राहू दे गंदी. मी एकटा खंबीर देतो सुपला शॉट अन तू जखमी गंभीर हो.
म्हणा की.
अक्का माझा काय लीक करायचं का?
तर पंजाबी, आता एक पंजाबी.
पंजाब मधला म्हणा, पंजाबी पंजाबी. पंजाबी कळतंय का बघा.
दस पुत तेरा हेड डाऊन कास्तो, ਚੰਗਾ ਭਲਾ ਹੱਸਦਾ ਸੀ ਮੌਨ ਕਾਸਤੋਂ। ਆ ਜਿਹੜੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਵਿੱਚ ਬੋਰਡ ਚੱਕੀ ਖੜੇ ਆ, ਮੈਂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਤਾ ਹੈ ਕੌਣ ਕਾਸਤੋ। ਕੁਛ ਇੱਥੇ ਚਾਂਦੀ ਚਮਕਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ, ਕੁਛ ਪੱਥਰ ਇੱਥੇ ਲਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ, ਕੁਛ ਕਹਿਣੇ ਆਏ ਤੇ ਪੁੱਕੇ ਫੇਮ ਦੇ ਨਾਮ ਲੈ ਕੇ ਤੇਰਾ ਆਗੇ ਆਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ। ਮੁਸੀਬਤ ਤਾਂ ਮਰਦਾਂ ਤੇ ਪੈਂਦੀ ਰਹਿੰਦੀ ਏ, ਦਬੀ ਨਾ ਤੂੰ ਦੁਨੀਆ ਸਵਾਦ ਲੈਂਦੀ ਏ। ਨਾਲੇ ਜਿਹੜੇ ਰਾਸਤੇ ਪੇ ਤੂੰ ਤੁਰਿਆ, ਇੱਥੇ ਬਦਨਾਮੀ ਹਾਈ ਰੇਟ ਮਿਲੂਗੀ।
पुढं काय?
ਨਿੱਤ ਕੰਟਰੋਲ ਸੀਕ੍ਰੇਟ ਮਿਲੂਗੀ, ਧਰਮਾਂ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਦਬੇਟ ਮਿਲੂਗੀ। ਸੱਚ ਬੋਲੇਗਾ ਤਾਂ ਮਿਲੂ 295, ਜੇ ਕਰੇਗਾ ਤਰੱਕੀ ਪੁੱਤ ਹੇਟ ਮਿਲੂਗੀ। ਨਿੱਤ ਕੰਟਰੋਲ ਸੀਕ੍ਰੇਟ ਮਿਲੂਗੀ, ਧਰਮਾਂ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਦਬੇਟ ਮਿਲੂਗੀ। ਸੱਚ ਬੋਲੇਗਾ ਤਾਂ ਮਿਲੂ 295, ਜੇ ਕਰੇਗਾ ਤਰੱਕੀ ਪੁੱਤ ਹੇਟ ਮਿਲੂਗੀ। ਮੀਡੀਆ ਤੇ ਬਨ ਬੈਠੇ ਅੱਜ ਦੇ ਗਵਾਰ, ਇੱਕੋ ਝੂਠ ਬੋਲਦੇ ਹੈ ਉਹ ਵੀ ਵਾਰ ਬਾਰ। ਬੈਠ ਕੇ ਜਨਾਨੀਆਂ ਨਾਲ ਕਰਤੇ ਆ ਚੁਗਲੀਆਂ ਤਾਂ ਸ਼ੋਅ ਦਾ ਨਾਮ ਰੱਖਤੇ ਚੱਜ ਦਾ ਵਿਚਾਰ।
मस्त मस्त. कसे आहेत?
कोणाला काय कळलं असलं तर कमेंट मध्ये सांग.
कोणाला काय कळलं तर कमेंट मध्ये सांगा. रेट मिळू दे, एट मिळू दे, 295 फेट मिळू दे, कमेंट करा. तर म्युझिक ऐकून आहे तटक्याने उठून बसली. बरी झाली काय ते? बरी का? काय झालं आहे? ओके.
काय नाही, गाणं ऐकाय उठून बसली.
बर, आपा गावाकडे गेलता सकाळ सकाळ, पण काय रे आणले एकाने पोतभर, आपलं हे पिशवीभर आणले तर. आणि वहिनीला काय रे किती एवढेच काढले वय चार का वहिनी का ग? आ? अ वहिनी घ्या की अजून काय रे. कुठे गेल्या वहिनी? वहिनी, वहिनी कुठे गेला? तिकडे गेलाय वय. अहो कायऱ्या घेऊन जावा की अजून. दे दे कायऱ्या दे. नीट झाले तिला बोलायला लागले का मला. पिवड्या, पिवडे कुठे आहे का? पिवडे का? पिहो हक तुझ्यासाठी आंबा आणलाय. पिवडे हक तुझ्यासाठी आंबा. हो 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 पिकलेला. आ, चल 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 चल. त्या दिवशी आम्ही आंबा आणला होता ना वरनं झाडावरनं तोडून, तुम्हाला आठवतं का? तो व्हिडिओ माहित नाही. मी एक छोटासा आंबा तोडला होता पिहूसाठी. बघा आता पिकलाय तो आंबा. हे बघा पिहू, खाऊन दाखव का बाबू, खाऊन दाखव का. बघू बघू इकडं बघू, धुतलाय. खा बघ, खाऊन दाखव मला, फोडून दाखव. फोड की, फोड की बाबू, फोडून दाखव. हा खा की, खा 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 खा. थांब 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 थांब, मी ह्याला मी फोडतो. हा. हा गेला का? मग चल ये, आपल्याला जायचं बाहेर, नको रडू, चल. माग लागलाय खाली जायचंय म्हणून. चल इकडे इकडे चल बाबा. कृष्णा लय माग लागलाय, पप्पा फिरायला घेऊन चला, फिरायला घेऊन चला, नाहीतर खालच्या घरी जायला माग लागतो. तर आता ह्याला फिरायलाच घेऊन चालू. चल बाबू चल चल जाऊ फिरायला, तुला फिरून आणतो गाडीवर. हा हो हं, चल दे चावी. हा किती कंडे बा, किती चावी लावायचा म्हणतोय. लाव, हं लाव लाव लाव. हाणतो का गाडी? मी बसू का मागं? हा आम्ही आलोय बारामतीतल्या टॉप 10 हॉटेलला. त्यापैकी एक लीलाज हॉटेल आहे बघा. आप्पाने आणले आम्हाला इकडे नाश्ता करायला. आप्पा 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 कॅमेरा हाय करा.
हा मला करायचं ना.
आप्पाने नाश्ता करायला सगळ्यांना घेऊन आला लीलाज हॉटेलला. आप्पा मला एक बारामतीतल्या टॉप 10 मध्ये घेऊन जा, त्यातलं एक टॉप आहे एक.
टॉप नाही, अजून टॉप आहे.
काय टॉप 10 म्हणलं मी, <laughs> टॉप 10 मधला एक आहे.
जेवण येतं नाश्त्याला.
आप्पा पिसाळा, आप्पा पिसाळा 15 मिनिटं झाला ऑर्डर आहे ना इथं.
15 नाही, तो बघ व्हिडिओ कधी काढला.
मग अरे इथं कसं आहे, ताज भेटत ताज.
हे बघ ताज, दुसरीकडे काय शिळ असतं काय?
तिथं बनवून ठेवल्या लगेच तर तव्यात उलत पालत करून आणतात. तिथं डायरेक्ट लाईव्ह.
काय ताजं म्हणजे आता व्हेज बिर्याणी तेच म्हणतोय, बोकाड बघणार, व्हेज बिर्याणी दिली ऑर्डर.
आता आता जाऊन बोकाड बघणार नाही, व्हेज व्हेज व्हेज. आता तांदूळ हुडकणार, निवडणार, मग भात टाकणार, मग येणार आहे.
किती सुट्टी झाली, किती झाली
टेन्शन घेऊ नको. आले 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 आले,
दोनों खड़ा रहो, दोनों खड़ा रहो, वीडियो बन रहा है आपका.
ऑर्डर आली फायनली आपली. अँड बघूया काय काय आहे. या ऑर्डर सर्व करा, सर्व करा. ओके. <laughs> ते बघा किती खुश आहे. <laughs> स्पेशल. बघू आता कृष्णा किती खुश झालाय. कृष्णा, काय आहे बाबू हे? ते आवडतं का तुला? घे खाऊन आता. सगळ्यांना व्यवस्थित सर्व करणार आहे.
हमारे तोंडा में से पानी बह रहा है.
<laughs> घे ना, घे ना.
अरे उद्या पाणी.
हे बघा किती आले. आउटच होत्यात गाड्या. मला वाटत नाही जेवत्या संध्याकाळ बिंध्याकाळी वैर. हा? जास्त नाही, फक्त 1000 रुपये प्लेट. चमचे बघा, चमचे.
मला एक चमचा द्यावा.
हा,
तिथंच ना मला.
करते काय होय?
नाद करते काय राहिले की लागा. कस लागतंय कृष्णा? चांगलं आहे ना? मित्रांनो, याच्यामध्ये आम्हाला एक पदार्थ भेटलाय. हा बघा, हे काय वाढू झालं कळतच नव्हतं. ह्याच्यावरचा मसाला चुकून घेतला तर कळलं कणीस हे, बारकं कणीस बघा केवढंसं कणीस आहे. आणि आकस खाल्लं मगाशी तर म्या.
ती मशरूम गावला का नाही तुम्हाला?
मशरूम गावला की एक खाल्ला.
खाल्ला का?
सगळ्यांची पोट भरले. तर फायनली घरी आलो आणि 2 आईस्क्रीम आणल्यात कृष्णाने, पिहूला एक आणि त्याला स्वतःसाठी एक. आणि मम्मीला मम्मीला नाही आणली आईस्क्रीम. आजी आहे बाहेर. आता पिहू झोपली तर पिहूला नको देऊ. तो का आजी आहे, आजीला दे.